शांताई शिक्षण संस्था कोल्हापूर यांच्यामार्फत दिला जाणारा राज्यस्तरीय क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या नावाचा पुरस्कार साहित्यिक रघुराज मेटकरी यांना जाहीर झाला. राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे पुरस्काराचे वितरण डॉक्टर वसंत भोसले, पत्रकार व उद्योगपती संग्राम पाटील यांच्या हस्ते दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. रघुराज मेटकरी यांची दलित वाङ्मयाची पन्नास पुस्तके प्रकाशित आहेत. यापूर्वी यशवंतराव चव्हाण, आचार्य अत्रे, अहिल्याबाई होळकर यांच्या नावाच्या पुरस्काराने मेटकरी सन्मानित झालेले आहेत. महाराष्ट्र राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार, महाराष्ट्र राज्याचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मिती पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. मेटकरी यांनी विटा येथे गेली त्रेचाळीस वर्षे ग्रामीण मराठी साहित्य संमेलने भरवली आहेत. त्यांना क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या नावाचा पहिला पुरस्कार जाहीर झाल्याने साहित्य क्षेत्रात आनंदी वातावरण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.